नमस्कार, मी सुनील सारुक्ते, गुहिरे येथील एक सामाजिक कार्यकर्ता. गेली पंचवीस वर्ष मी कैलासवासी वंदनीय मधुकररावजी पिचड साहेब, त्याचबरोबर माननीय वैभवरावजी पिचड साहेब यांच्या सोबतीनं सामाजिक आणि राजकीय का क्षेत्रात कार्यरत असताना अनेक वर्ष झालं या तालुक्याचं राजकारण, समाजकारण पाहत आलो आहे. परंतु अलीकडच्या काळात देवगाव या ठिकाणी क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या पुतळा विटंबना प्रकरणी जो काही वाद निर्माण झाला तो आपणा सर्वांना ज्ञात आहेच. या निमित्तानं अनेक प्रश्न उभे होतात की मुळात हा पुतळा हलवण्याची गरजच नव्हती, कामात तसं एस्टिमेटमध्ये नव्हतं, हे असं आपण अनेकांच्या तोंडून ऐकलं. मग हा पुतळा का काढला गेला? मग हा पुतळा बदलून कोणाला काही राजकारण करायचं होतं का? हा निमित्तानं या निमित्तानं प्रश्न निर्माण होतो. आणि हा मुद्दा कुठल्या वादाचा नव्हताच. मुळात आदिवासी बहुजन हा वाद होण्याचं काही कारणच नव्हतं. परंतु या पुतळा विटंबना प्रकरणाच्या आडून आदिवासी बहुजन असा वाद लावला कोणी याचाही शोध घेणं गरजेचं आहे. आणि पुढे जाऊन तालुक्यात जो काही वाद निर्माण केला गेला तो वाद थांबवण्यासाठी आमचे नेते सन्माननीय वैभवरावजी पिचड साहेब असतील, अमितजी भांगरे असतील, त्याचबरोबरीने बहुजन समाजातील नेते विजय देशमुख साहेब असतील, ज्येष्ठ नेते दशरथजी सावंत साहेब असतील, शिवाजीराजे धुमाळ असतील, विजयजी वाकचौरे असतील, अशा अनेक दिग्गज मंडळींनी राजूरमध्ये येऊन हा वाद समोपचारानं मिटला पाहिजे अशी भूमिका घेतली. मग अशी भूमिका घेतलेली असताना त्यांनी पटवून दिलं की ठेकेदार शैलेंद्र पांडे आणि नवले यांचा याच्यात दोष नाही. आमचेही कार्यकर्ते मोठ्या मनाने तयार झाले की या मुलांना त्रास होऊ नये. बऱ्यापैकी प्रकरण शांत झालेलं असताना परत पत्रकार परिषदा घेणं, सुप्रीम कोर्टापर्यंत जाण्याची भाषा करणं हे समाजाला समजत नाही असं समजण्याचं कारण नाही. वाद कोण पेटवतंय, का पेटवतंय, कोणाला राजकीय पोळी भाजायची आहे? समाज एवढा दुधखुळा नाही.
जे कोणी या वादाच्या मागं लपलेले आहे त्यांनी पुढं यावं, हा प्रश्न मिटवावा, या मुद्द्याला थांबवावं. गेली चाळीस वर्ष या तालुक्यात पिचड भांगरे या दोन राजकीय घराण्यांनी या तालुक्याचा संघर्ष पाहिलेला आहे. परंतु त्यांनी राज या तालुक्याने संघर्ष पाहिला, पण सामाजिक संघर्ष आजपर्यंत कधी बघायला मिळाला नाही. अलीकडच्या काळात हा राजकीय संघर्ष होत असतानाच सामाजिक संघर्ष होतो की काय अशी मनाला कुठेतरी भीती वाटते आणि तो होऊ नये. आपला तालुका चळवळीचा आहे, आपल्या तालुक्याला क्रांतिकारकांचा इतिहास आहे. आज या निमित्तानं एवढंच सांगेल की हा वाद थांबला पाहिजे. या मुद्द्याला धग देणारे आणि या मुद्द्याच्या आडून राजकारण करणारे समाजाच्या लक्षात येत नाही असा मुद्दा नाही आहे. समाज बघतोय, परंतु आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून कुठंतरी हा मुद्दा तेवत ठेवायचा, दोन समाजामध्ये पीळ कस कसा वाढेल याचा प्रयत्न करायचा, असा प्रयत्न करायचा हे बरोबर नाही. या निमित्तानं आज एवढंच सांगू इच्छितो की तालुका जो काही एकाधिकारशाहीकडे चालला आहे तो थांबला पाहिजे आणि कुठल्याही समाजात कुठल्याही जातीपातीत भांडण न होता, भांडण तंटे न होता, वाद न होता हे प्रकरण थांबलं पाहिजे. राहिला प्रश्न देवगाव येथील पुतळा विटंबनेचा, तर क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा पुतळा हा आदिवासी समाजाची अस्मिता आहे आणि जर कुणाला असं वाटत असेल की झालेलं प जे काही पुतळा विटंबना प्रकरण झालेलं आहे आणि हे अनावधानानं झालेलं आहे, ठीक आहे, आम्ही मान्य करतो अनावधानानं झालेलं आहे, पण याच्या मागं सूत्रधार कोण हा शोधला गेला पाहिजे, ही समाजाची प्रमुख मागणी आहे. आणि आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी परत पुतळा पुनर्स्थापित कसा होईल यासाठी प्रयत्न करणारच आहोत. परंतु पुतळा स्थापन करताना किंवा तिथं आणखी काही त्या गावात जाऊन वादविवाद, आता मी काल परवापासून तर ऐकतोय पुतळा विटंबना प्रकरण झालं, आदिवासी समाजाचा अस्मितेला स्टेज पोचली, साहजिक काही गुन्हा दाखल होणे होतं, समाजामध्ये रोष निर्माण होणे होतं, परंतु त्या आडून राजकारण करणं आणि मग तालुक्यात जातीपातीत भांडणं लावणं, काल परवा तर ऐकायला भेटलं की गावात पण भा भांडणं लावली गेली, उद्या भावकीत भांडणं लावली जातील, तर हे सर्व गोष्टी चुकीच्या आहेत, या सर्व थांबवाव्यात. आणि आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, थांबतो, धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.